हॅलो, मी डॉक्टर स्वाती, हेल्थ कोच. तर आजचा टॉपिक आहे, कुठलाही आजार नाही मग मी स्वस्थ निरोगी आहे का? बऱ्याचदा पेशंट म्हणतात, मला कुठलाही आजार नाही, मी एकदम ठणठणीत आहे. तर खरेच तसे असते का? तर आजार होण्यापूर्वी आपले शरीर आपल्याला नेहमी हिंट देत असते, परंतु आपण दुर्लक्ष करतो किंवा कारणे सांगतो. आजार होण्यापूर्वी शरीरात लक्षणे दिसतात. आजार विशेषतः एन सी डी म्हणजेच नॉन कम्युनिकेबल डिसिजेस, म्हणजेच B P, sugar, cancer, asthma, मानसिक आजार इत्यादी. एन सी डीबद्दल मागील व्हिडिओमध्ये मी सांगितले आहे. हा व्हिडिओ पाहिला नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक शेअर करते, नक्की पहा. तर आरोग्य म्हणजे काय? तर सुरुवातीला आपण हेल्थ किंवा आरोग्य याची व्याख्या काय ते पाहूयात. फक्त आजार नाही म्हणजे Healthy आहे असे नाही, तर W H O, World Health ऑर्गनायझेशनने सुद्धा सांगितले आहे, आरोग्य म्हणजे केवळ रोगाचा किंवा अशक्तपणाचा अभाव नव्हे, तर संपूर्ण शारीरिक, मानसिक, भावनिक, सामाजिक कल्याणाची स्थिती होय. आजार होण्यापूर्वी शरीरात काही लक्षणे दिसतात, त्याकडे लक्ष दिले तर आजार होण्यापासून प्रतिबंध होऊ शकतो, विशेषतः नॉन कम्युनिकेबल डिसिजेस. यालाच हेल्थ मार्कर असे म्हणतो. असे पंधरा हेल्थ मार्कर सांगणार आहे, ज्यावर तुमचे आरोग्य कसे आहे हे आपणास समजेल. तर या प्रत्येक हेल्थ मार्करला एक ते तीन असे मार्क किंवा पॉईंट द्यायचे आहेत. एक म्हणजे सर्वात कमी किंवा आजाराची परिस्थिती, तीन म्हणजे उत्तम आणि दोन मार्क म्हणजे मध्यम असा अर्थ आहे. तर त्यानुसार तुम्ही प्रत्येक हेल्थ मार्करला तुमच्या परिस्थितीनुसार पॉईंट्स द्या आणि शेवटी किती मार्क होतात ते कॅल्क्युलेट करा. तर सर्वात पहिला हेल्थ मार्कर आहे वजन. तुमचे योग्य किंवा आदर्श वजन हे एक निरोगी असल्याचे लक्षण आहे. योग्य वजनापेक्षा जास्ती वजन म्हणजेच ओबेसिटी हे खूप साऱ्या आजाराचे कारण आहे. उदाहरणार्थ हायपरटेन्शन, डायबिटीज, काही प्रकारचे कॅन्सर, हाय कोलेस्टेरॉल, हृदयरोग, स्ट्रोक, गॉलस्टोन, किडनी स्टोन आणि बरेच काही. तर वजन नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आदर्श वजन किंवा योग्य वजन किती असावे? तर पुरुषामध्ये त्यांची उंची सेंटीमीटरमध्ये वजा शंभर हे आयडियल आदर्श वजन आहे. तर स्त्रियांमध्ये त्यांची उंची सेंटीमीटरमध्ये वजा एकशे पाच हे स्त्रियांचे आदर्श वजन आहे. जर आदर्श वजनाच्या जवळपास वजन असेल तर तुम्ही तीन मार्क्स देऊ शकता. अकरा ते वीस किलोपर्यंत वजन जास्ती असेल तर दोन पॉईंट द्या आणि एकवीस किलोपेक्षा जास्त असेल तर एक पॉईंट द्या. शंभर टक्के परफेक्ट आयडियल वेटवर येण्याचा अट्टहास प्रयत्न करू नका. बऱ्याचदा आदर्श वजन किंवा योग्य वजन असून सुद्धा आजार पाहायला मिळतात. बी एम आय म्हणजे वजन आणि उंची यांचे गुणोत्तर असते.
ते नेहमी अठरापेक्षा जास्ती व पंचवीसच्या खाली ठेवण्याचा प्रयत्न करा. बी एम I calculate करण्याचा फॉर्म्युला दिला आहे किंवा गुगलला बी एम I कॅल्क्युलेटरवरती तुम्ही आपला बी एम I calculate करू शकता. दुसरा हेल्थ मार्कर आहे पोटाचा घेर, पोटाची चरबी किंवा बेली फॅट हेही तुमच्या आरोग्याचे लक्षण आहे. पोटाचा घेर पुरुषांमध्ये नव्वद सेंटीमीटरपेक्षा खाली असावा व स्त्रियांमध्ये ऐंशी सेंटीमीटरच्या खाली असेल तर तुम्ही तीन पॉईंट्स देऊ शकता. तुमचे आरोग्य उत्तम असल्याचे लक्षण आहे. जर तुमचा पोटाचा घेर पाच सेंटीमीटरने जास्ती असेल तर दोन पॉईंट देऊ शकता आणि पाचपेक्षा जास्त पोटाचा घेर असेल तर एक पॉईंट द्या. किंवा यालाच आपण वेस्ट हिप रेशो यांनी सुद्धा मोजू शकतो. वेस्ट म्हणजे दोन्ही हिपच्या लेवलला घेर आणि पोटाचा घेर याचे गुणोत्तर. पुरुषांमध्ये नेहमी झिरो पॉईंट नऊपेक्षा कमी व स्त्रियांमध्ये पॉईंट एट फाईव्हपेक्षा कमी असावे. म्हणजेच पोटाचा घेर नेहमी खुब्याच्या घेरापेक्षा कमी असावा. तिसरा हेल्थ मार्कर आहे बॉडी कंपोजिशन म्हणजे फॅट पर्सेंटेज. स्कॅनर मशीनवरती हे चेक कर करू शकता. जनरली हे न्यूट्रिशनिस्ट, हेल्थ कोच किंवा जिममध्ये हे मशीन असते. यामध्ये तुमच्या शरीरातील फॅट पर्सेंटेज आणि मसल पर्सेंटेज समजते. तर हे फॅट पर्सेंटेज पंचवीसपेक्षा खाली असेल तर तुम्ही तीन पॉईंट देऊ शकता. पंचवीसच्या पुढे आणि तीसच्या आत असेल तर दोन आणि तीसपेक्षा जास्ती असेल तर एक पॉईंट द्या. हेही खूप महत्त्वाचे आहे. तुमचे बॉडी कंपोजिशनवरच अवलंबून असते तुम्ही निरोगी असणे, तुमची ताकद किती आहे हे समजणे. चौथा हेल्थ मार्कर आहे तुमचे रेस्पिरेशन किंवा रेस्पिरेटरी हेल्थ म्हणजेच फुफ्फुसाचे आरोग्य. तुम्ही रेग्युलर व्यायाम करत असाल, तीस ते पंचेचाळीस मिनिटं चालल्यानंतर जर तुम्हाला धाप लागत नसेल तर तुमचे रेस्पिरेटरी हेल्थ उत्तम आहे, तुम्ही तीन पॉईंट देऊ शकता. पण जर तुम्हाला धाप लागत असेल तर दोन पॉईंट द्या आणि रेग्युलर चालताना बोलतानाही दम लागत असेल तर तुमचे रेस्पिरेटरी आरोग्य धोक्यात आहे, एक पॉईंट द्या आणि डॉक्टरांना कन्सल्ट करा. पाचवा हेल्थ मार्कर आहे कार्डियाक हेल्थ म्हणजे हृदयाचे आरोग्य. जर तुमच्या हार्टबीट साठ ते ऐंशीच्या दरम्यान राहत असतील नॉर्मल क्रिया करताना तर तुमचे आरोग्य उत्तम आहे, तीन पॉईंट द्या. जर तुमचे हार्टबीट ऐंशी ते नव्याण्णवच्या दरम्यान राहत असतील नॉर्मल ॲक्टिव्हिटीमध्ये तर दोन पॉईंट द्या. आणि जर नॉर्मल ॲक्टिव्हिटी दिवसभराच्या कामात सुद्धा तुमच्या हार्टबीट शंभरच्या पुढे जात असतील तर डॉक्टरांना कन्सल्ट करा, एकच पॉईंट द्या. सहावा मार्कर आहे स्लीप, झोप. जर तुम्हाला सहा ते आठ तासाची गाढ अखंडित झोप येत असेल तर तीन पॉईंट द्या व सर्वात सुखी श्रीमंत व्यक्ती असल्याचे समाधान माना.
आपणास पाच ते सहा तासाची झोप येत असेल किंवा मिळत असेल तर दोन पॉईंट द्या आणि पाच तासापेक्षा कमी झोप होत असेल किंवा काही औषधे घ्यावी लागत असेल तर झोपेसाठी तर एक पॉईंट द्या आणि डॉक्टरांना कन्सल्ट करा. सातवा मार्कर आहे पोटाचे आरोग्य. जर दररोज सकाळी उठल्यानंतर पोट चांगले साफ होत असेल आणि समाधान वाटत असेल पोट साफ झाल्याचे तर तुमच्या पोटाचे आरोग्य उत्तम आहे, तीन मार्क द्या. उठल्यानंतर पोट साफ होत नसेल, काही होम रेमेडीज घेतल्यानंतर किंवा पाणी पिल्यानंतर पोट साफ होत असेल किंवा वारंवार जावे लागत असेल तर दोन पॉईंट द्या. आणि वारंवार मग जर तुम्ही औषधे घेत असाल पोट साफ करण्यासाठी होण्यासाठी तर मात्र एक मार्क द्या आणि डॉक्टरांना कन्सल्ट करा, कारण पोट हा दुसरा ब्रेन आहे. आठवा हेल्थ मार्कर आहे किडनीचे आरोग्य. जर दिवसभरात सात ते आठ वेळा किंचित पिवळसर पुरेशी लघवी विना त्रास होत असेल तर तीन मार्क द्या, तुमचे किडनीचे आरोग्य उत्तम आहे. जर लघवीचे प्रमाण कमी किंवा खूप जास्त आहे, लघवीला त्रास होतो, आग होत असेल, जास्त पिवळी होत असेल तर दोन पॉईंट द्या. आणि हायड्रेशन म्हणजे पाणी पिण्याकडे लक्ष द्या. जर वारंवार खूप वेळा थोडी थोडी थांबून लघवी होणे किंवा रात्री दोन तीन वेळा उठावे लागणे किंवा गढूळ वेगळ्याच कलरची लघवी होणे असेल तर एक पॉईंट द्या आणि डॉक्टरांना कन्सल्ट करा. नववा हेल्थ मार्कर आहे त्वचेचे आरोग्य. जर तुमची त्वचा फ्रेश, तुकतुकीत, डाग नसलेली असेल, हायड्रेटेड असेल तर तुमच्या स्किनचे आरोग्य उत्तम आहे, तीन पॉईंट द्या. त्वचा ही सर्वात मोठा दिसणारा ऑर्गन आहे ज्यावरून तुमच्या आरोग्याचा अंदाज येऊ शकतो. जर तुमची त्वचा इवन नसेल, पॅचेस असतील, सुरकुत्या पडलेली असतील, निस्तेज असेल तर दोन मार्क्स द्या. आणि काही औषधे घेत असाल, स्किनचे प्रॉब्लेम असेल, रॅश, खाज, पुरळ येत असतील, एक पॉईंट द्या. दहावा हेल्थ मार्कर आहे सांध्याचे आरोग्य. जर रेग्युलर काम करताना, ॲक्टिव्हिटी करताना सांधे दुखत नाहीत, स्नायू दुखत नाही, थकवा येत नाही तर तुमचे सांध्याचे आरोग्य उत्तम आहे, तीन पॉईंट द्या. जर थोडीशी वेगळी कामे करण्यात आली तर स्नायू दुखतात, सांधे दुखत असतील, झोप येण्यास त्रास होत असेल तर दोन मार्क्स द्या. पण औषधांची गरज पडत नसेल तर. पण दिवसभर कुठल्याही हालचाली नको वाटत असतील, हालचालीमध्ये त्रास होत असेल, थकवा येत असेल, स्नायू दुखत असतील तर एक पॉईंट द्या.
अकरावा हेल्थ मार्कर आहे डायजेस्टिव्ह हेल्थ म्हणजे पचनाचे आरोग्य. जर तुम्हाला दोन वेळा चांगली उत्तम कडकडून भूक लागत असेल तर तुम्ही जगातील सर्वात स्वस्थ व्यक्ती आहात, कारण आपला अग्नी हेच आपण जिवंत असल्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला भूक लागत नाही, वारंवार अपचन होते, गॅसेस होतात, आम्लपित्त, ॲसिडिटीचा त्रास आहे तर दोन पॉईंट द्या. आणि जर तुम्हाला वारंवार दररोज गोळ्या खाव्या लागत असतील, अपचन, गॅसेस, ॲसिडिटी होत असेल तर तुमचे डायजेस्टिव्ह किंवा पचनाचे आरोग्य बिघडलेले आहे, एकच पॉईंट द्या आणि त्यासंबंधी विचार करा. बारावा हेल्थ मार्कर आहे सेक्शुअल हेल्थ. जर स्त्रियांमध्ये मासिक पाळी रेग्युलर येत असेल, फ्लो व्यवस्थित असेल तर तीन मार्क द्या. इरेग्युलर फ्लो कमी असेल तर दोन पॉईंट देऊ शकता. आणि फ्लो नसणे, रेग्युलर नसणे किंवा अतित्रास असणे असे असल्यास डॉक्टरांना कन्सल्ट करा. तेरावा हेल्थ मार्कर आहे मेंटल हेल्थ किंवा बौद्धिक हेल्थ. जर तुमची दररोजची कामे व्यवस्थित करणे, न विसरणे, कॉन्फिडंट आहात, स्मरणशक्ती चांगली आहे तर तुमचे बौद्धिक आरोग्य चांगले आहे, तीन मार्क द्या. परंतु कन्फ्युजन, विस्मृती होत असेल तर मात्र दोन पॉईंट द्या. चक्कर येणे, वारंवार डोके दुखणे, मेडिसिन घ्यावे लागणे असे असेल तर ब्रेन हेल्थ बिघडलेले आहे, एक पॉईंट द्या. चौदावा मार्कर आहे मानसिक आरोग्य. तुम्ही दिवसभरात आनंदी, समाधानी, स्माइलिंग असाल, मित्रमैत्रिणी आहेत, ग्रुपमध्ये सहज मिक्स होता, तुम्हाला लोक मिस करत असतील तर तुमचे मानसिक आरोग्य उत्तम आहे, तीन मार्क द्या. परंतु दिवसभरात दोन तीन तास चिडचिड करणे, राग येणे, संताप होणे या गोष्टी होत असेल तर तुमचे मानसिक आरोग्य बिघडायला सुरुवात झाली आहे असे समजावे, दोन मार्क द्या. आणि दिवसभर तुम्ही चिडचिड करता, रागवता, मुलांना घरात, स्टाफवरती, तुमचे कलिग्जवरती रागवता, तुम्हाला मित्रमैत्रीण नसणे असे असेल तर तुमची मानसिक आरोग्य बिघडलेले आहे, एक पॉईंट द्या. आणि पंधरावा मार्कर आहे शेवटचा म्हणजे रोगप्रतिकारशक्ती. रोगप्रतिकारशक्ती उत्तम तर तुम्ही आजारी पडत नाही. सर्दी खोकला होत असेल तर तुमचे रोगप्रतिकारशक्ती होत नसेल तर रोगप्रतिकारशक्ती उत्तम आहे, तीन मार्क द्या. सहज आजारी पडता, सर्दी खोकला सहज होतो, परंतु घरगुती उप उपचाराने आरामाने बरे वाटत वाटते तर दोन पॉईंट द्या. परंतु वारंवार सर्दी खोकला आणि मेडिसिन घ्यावे लागते, अँटीबायोटिक्स घ्यावे लागत असेल तर तुमची रोगप्रतिकारशक्ती कमी आहे आणि हेच पुढील आजारांना कारणीभूत आहे, तर याला एक पॉईंट द्या आणि त्याबद्दल विचार करा. तर असे पंधरा हेल्थ मार्क सांगितले आहे. यापैकी जास्तीत जास्त योग्य असणे हे आरोग्यदायी असल्याचे लक्षण आहे. यामध्ये जर तुमचे मार्क्स किंवा पॉईंट्स पंधरा ते पंचवीसच्या दरम्यान असतील तर तुमचे आरोग्य बिघडलेले आहे आणि त्याबद्दल तुम्हाला सिरियसली विचार करण्याची गरज आहे. जर तुमचे पॉईंट्स सव्वीस ते पंचवीसच्या द पर्यंत असतील तर तुमचे आरोग्य ओके आहे, परंतु यावरती काम करून तुम्ही बेटर करू शकता. जर तुमचे पॉईंट्स छत्तीस ते पंचेचाळीसच्या दरम्यान असतील तर तुमचे आरोग्य उत्तम आहे आणि यावरती अजून काम करू शकता आणि अजून हेल्दी आणि स्वस्थ होऊ शकता. वरीलपैकी काही लक्षणे वारंवार किंवा खूप दिवसापासून असतील तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. रेग्युलर चेकअप करा. कमीत कमी regular blood pressure, sugar, haemoglobin, blood cholesterol, वजन, पोटाचा घेर हे वर्षातून कमीत कमी एक वेळा आणि रेग्युलर पण तीन ते चार वेळा करू शकता. जर तुम्ही हे चेकअप केले तर तुम्ही आजार नियंत्रण करू शकता, ठेवू शकता. या सर्वांचे कारण बदललेली जीवनशैली आहे, तर जीवनशैली बदलणे उत्तम. तसेच आवश्यक मेडिसिन नियमितपणे घेणे हे सुद्धा गरजेचे आहे. सोबत आहार संतुलित घेणे, व्यायाम व योग निय नियमित करणे, पुरेशी गाढ झोप घेणे, पुरेसे पाणी पिणे, प्राणायाम व मेडिटेशन यांचा समावेश करणे, व्यसनातून मुक्त राहणे या गोष्टी सातत्याने संतुलित स्वरूपात केल्यास वरील हेल्थ मार्कर सुधारण्यास मदत होईल. आपल्यापैकी पंधरापैकी किती हेल्थ मार्कर योग्य व बिघडलेले आहेत हे चेक करा. पॉईंट्स हळूहळू सुधारण्याचा प्रयत्न करा. उत्तम आरोग्यासोबत आनंदी राहा. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण मी अशीच आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती आपल्यासमोर आणत असते. तर लवकरच भेटू पुढील आठवड्यात नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वस्थ आणि मस्त राहा. धन्यवाद.